मी त्याच्यावरच येणार होते की जेव्हा त्याला कळणार तेव्हा ऑफकोर्स तो शिक्षाच देणार. पण मला असं वाटतं की बघ, प्रत्येक गोष्टीचा अंत हा असतोच. अं, माणूस तोपर्यंत सहन करतो जोपर्यंत त्याची सहनशक्ती संपत नाही. तर अ, अजूनपर्यंत प्रेक्षकांच्या खूप कॉमेंट्स येत आहेत, रादर निगेटिव्ह कॉमेंट्स जास्त आहेत त्याच्यासाठी, कारण त्याचं काम उत्तम होतं आहे म्हणून, आणि माझ्यासाठी कारण अ, जान्हवी इतकी मूर्ख कशी दाखवली आहे, ती इतकी बावळट कशी आहे की इतकं सहन का करते ती. पण मला असं वाटतं की प्रत्येक गोष्टीची एक वेळ येते, योग्य वेळ येते आणि त्याच वेळेस आपण तशा पद्धतीने एक अ, मोठं पाऊल उचलतो. सो ऑफकोर्स ती फेज जान्हवीच्याही आयुष्यात येईल. आता कधी येईल ते माहीत नाही, ते लेखक आणि चॅनलच ठरवेल. पण अ, ज्या गोष्टीची प्रेक्षक आतुरतेने वाट बघतायत ती अ, अ, वेळ लवकरच येणार आहे. आणि आता हे सगळं बघितल्यानंतर जयंत कसा रिॲक्ट करेल हे पण तुम्हाला येणाऱ्या एपिसोड्समध्येच कळेल.